नमस्कार मंडळी, अम्माज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज डांगरची किंवा लाल भोपळ्याची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी मी अर्धा किलो भोपळा घेतला आहे, तो स्वच्छ धुवून कट करून घेतला. आता कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये एक पळी तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली. आता मी याच्यासाठी ना एक वाटण करून घेतलं आहे. 5-6 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या कापोळ्या आणि कोथिंबीर हे मी खलबत्त्यात कुटून घेतलं. हे असं वाटण टाकल्यामुळे आपली भाजी अतिशय चविष्ट बनते. आता मी ते मिक्स करून ते चांगलं परतून घेते. आता मी भोपळ्याचे फोडी टाकून घेते, ते पण मिक्स करून घेते. याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. मिक्स करून घेतलं मी. आता पाव चमचा हळद टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकून घेते. मिक्स करून मी याच्यात आता मी याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. त्याच्यासाठी मी आता दोन दोन चमचे शेंगदाणे कूट घेतलं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे आपली भाजी खूप छान चवीला लागते. आता मिक्स करून याची मी एक वाफ काढून घेणार आहे. आपली ही भाजी 5 मिनिटात तयार होते, हिला शिजायला वेळ लागत नाही. बघू शकता तुम्ही, आपली भाजी तयार आहे. या पद्धतीने नक्की करून पहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye.